राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्षा आणि प्रभाग क्रमांक 20च्या लोकप्रिय माजी नगरसेविका संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारील प्रभागातील 3000 ते 3500 महिलांनी सहभाग घेतला. म्हैसाळच्या लोकप्रिय माजी सरपंच मनोरमा देवी शिंदे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळी, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, माजी नगरसेविका प्रार्थना मदभावीकर, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेविका अनिता वनखंडे, सुवर्णा कोकणे, सातपुते वहिनी श्रीमती चंद्रिका कांबळे, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, महिला कुपवाड शहर अध्यक्ष प्रियंका विचारे, सांगली शहर कार्याध्यक्ष श्रीमती स्वाती शिरूर, महिला सांगली शहर माजी अध्यक्षा सौ अनिता पांगम, शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक श्रीमती रुक्मिणी अंबिगेर, महिला सरचिटणीस सौ शीतल सोनवणे, युवती शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अमृता चोपडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.